Gandhavarta News, सर्वसामान्य जनतेचा हक्काचा आवाज.
मनोमिलनाविषयी थोडंसं आपण व्यक्त व्हावं.
आता कालच
दोन मिनिटं थांबा जरा, दोन मिनिटं.
काल मनोमिलनाच्या संभाव्य शक्यतेला मी सासवड राजाळे येथील दोन्ही सभेमध्ये पूर्णविराम दिलेला आहे. अशी कुठलीही मनोमिलन आणि होणार नाही की जेणेकरून जनतेचा विश्वासघात होईल आणि जेणेकरून लोकांनी जो या ठिकाणी तालुक्याचे आमदार निवडताना यांना या नाकारलं होतं. शहरामधून सत्तर टक्के मतदान फलटण विधानसभेचे आमदार सचिन पाटील यांना झालं होतं. का लोकांना माहिती आहे की या लोकांना नाकारून लोकांनी बदल अपेक्षित केला होता. तालुक्यामधनं बासष्ट त्रेसष्ट टक्के मतदान आमदार साहेबांना झालेलं आहे आणि जेव्हा साठ टक्के लोक सांगतात, जबाबदारी देतात, तेव्हा अशा प्रकारची मनोमिलन करणं म्हणजे लोकांच्या विश्वासाचा घात करण्यासारखं आणि अशी मनोमिलन कुठलीही होणार नाहीत याची खात्री मी काल दोन्ही सभेमध्ये स्पष्ट सांगितलं.
चर्चा झाल्या होत्या का? अशा प्रस्ताव आला होता.
हा प्रस्ताव आलेत मग
नाकारण्याचं कारण काय?
नाही, प्रस्ताव रोज येत असतात वेगवेगळ्या प्रकारची कामं, विकास कामं करा, कोणाला असतं कोणाला मी नाकारण्याचं कारण तर मी स्पष्टच केलं. नाकारायचं कारण काय, आता नाकारायचं कारण काय हे स्पष्ट केलं की लोकांना जेव्हा जनतेने यांना नाकारलेलं आहे त्यावेळेस आपण यांना परत बरोबर घेणं ह्या जनतेचा विश्वासघात केल्यासारखं होईल.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Gandhawarta News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.